महिला आयटेक च्या वतीने महिला सेविसिंग वतीने आय टेकच्या वतीने वती आज आपण आम्ही महिलांवर होणारे अन्याय अन्य त्याच्यासाठी निदर्शन केल्या करण्यासाठी इथं आहोत महाराष्ट्र आयोगाच्या आजकणकार त्यांचा राजीनामा घेतलाच पाहिजे परत अशा कर्मचारीवर अत्याचार करणार आहे ना तो अम्बुलन्स आहे त्याच्यावर त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे महिलांना महिलांना न्याय देणारी महिला तिथं नेमली पाहिजे आणि अशा कर्मचारी आहेत तिच्यावर ज्यांनी अत्याचार केला आहे त्यांना मोठ्यात मोठी सजा झाली पाहिजे महिलांची सुरक्षा वाढवली पाहिजे इथं आज बाहेर फिरताना महिला सुरक्षित नाही अशा कर्मचारी हे लोकांची सेवा करतात त्या सेवेसाठी ते बाहेर उतरलेले असतात त्यांची सुरक्षा वाढवली पाहिजे ते दुसऱ्यांसाठी लढत असतात त्यांच्यासाठी न्याय भेटला पाहिजे बरं डॉक्टर संपदा मुंडे तिला न्याय भेटला पाहिजे चाकणकारांचा राजीनामा घेतला पाहिजे कारण एक स्त्री स्त्रीच्या काम येत नाही तर मग काय उपयोग म्हणायच्या लायकीचीच नाही चाकणकर मॅडमचा राजीनामा घेतला पाहिजे डॉक्टर संपदा मुंडेला न्याय भेटला पाहिजे आशा कर्मचारी आहेत आशा कर्मचारी अत्याचार करणाऱ्यानं फौजदारी कारवाई झाली पाहिजे आज आम्ही फेडरेशन आणि आयटकच्या वतीने महिलांवरचे होणारे वाढते आल्यासात याच्या अनुषंगाने आज इथे महिला फेडरेशन आणि आयटकच्या अभिनेत्री निदर्शने आणि जिल्हाधिकारांचं निवेदन केले आहोत सदर घटना ही आपण बघितलीच असेल सातारामध्ये डॉक्टर बलात्कार झाला आणि नंतर त्यांनी आत्महत्या केली आत्महत्या लावली गेली पण त्यांची त्याच्या आधी त्यांच्यावर बलात्कार झाला होता त्याच्यामुळे त्यांनी आत्महत्या केली आणि पोलिसांनी तिथे दखल घेतली नाही त्यांची कंप्लेंट घेतली नाही वेळोवेळी त्यांना तिथे मार्गदर्शन करण्यात आलं त्याच्यामुळे त्यांनी आत्महत्या केली तर याविरोधात पोलिसांना ज्या ज्या पोलीस पोलिसांनी दुर्लक्षित केलं त्या केसला कंप्लेंट नाही घेतली तर त्या पोलिसांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी आणि सोबतच ज्यांनी तिथं अत्याचार केला आहे त्यांनासुद्धा कठोरात कठोर शिक्षा व्हायला हवी सोबतच नाशिकमध्ये निफड तालुक्यात एका आशा कार्यकर्तीवर लैंगिक ॲम्ब्युलन्सवाल्याने लैंगिक लैंगिक सळ केला तर त्या ॲम्ब्युलन्सवाल्याला असा जामीन दिलाय सोडण्यात आला आहे तर त्यालाही सु त्यालाही

व्यवस्था आहे त्या व्यवस्थेकडनं कुठेच सपोर्ट न मिळाल्यामुळं असे किती पळी जाणार हा प्रश्न निर्माण झाला आहे जसं की आता आमच्याकडे मागण्या आहेत म्हणजे ज्या महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष त्यांना राजीनामा घेऊन तिथे एक न्यायिक व्यवस्थे तिचा उभा आणि अशी त्यांची इतर शिरांना आदर्श ठराव म्हणजे एक आपण बाई असून आपण बाईला जर सपोर्ट करू शकत नाही तिच्या वेदना आपण समजू शकत नाही तर अशा अधिकाऱ्यांना ती मनावर राहण्याचा आमच्या अशा वर्षाला दानदार जाऊन चोवीस तास ठेवत येतात अशा व्यक्तींना बरोबर म्हणजे लैंगिक अत्याचार होतात म्हणजे ही काय पहिलीच घटना नाही आहे असो किंवा डॉक्टरांची असो तर हे असं घडत राहतं आणि ह्या ना। होऊन नाही कुठेतरी व्यवस्थेनं याचा पाठपुरावा करून व्यवस्था बदलायला हवी असं मागणी करण्यासाठी आज आम्ही काय अटॅकच्या वतीनं आणि माझ्या पेटाच्या वतीनं आज या साहेबांना बोला नमस्कार मी मीनाक्षी मोरे आज आम्ही महिला फेडरेशनच्या वतीने सर्व महिला भगिनी जमलेलो आहोत कारण कसं आणि आयसक संघटनेच्या वतीने आम्ही इथे जमलेलो आहोत तर आम्हाला न्याय पाहिजे खरं म्हणजे महिला ही सगळ्यांची आई असते बहीण असते सिस्टर असते ननंद असते बहिणी असते सगळ्या गोष्टी बायको असते पत्नी असते सगळ्या गोष्टींनी ही महिला सक्षम आहे पण आज महिलेला असा पाहिजे तो न्याय मिळत नाही आहे दिवसेंदिवस अत्याचार बलात्कार आणि खूप अशा काही घटना घडतायत पण महाराष्ट्र सरकारने अतिशय त्यांच्याकडे ते जवळून लक्ष दिलं पाहिजे आणि जवळून बघितलं पाहिजे की ही आपल्या घरातलीच महिला आहे आपल्या ह्या महिलेला न्याय मिळाला पाहिजे आता साताऱ्याच्या ज्या आपल्या मुंडे मॅडम आहेत त्यांच्यावर सुद्धा अतिशय वाईट असा प्रसंग घडलेला आहे चोवीस तास दिवसात क्षेत्रामधले आणि सर्व कार्यक्षेत्रामधले जे लोक असतात सर्व सर्वजण जे ते ज्याच्या त्याच्या परीने नोकरी करत असत आणि सगळ्यांच्या प्रपंच ती नोकरी आहे आणि नोकरीमध्ये जर अशा घटना घडत केल्या तर आम्ही कोणाकडे न्याय मागायचा सरकारकडे मागायचा तर मायबापांकडे बापांकडे मागायचा तरी आम्हाला या सरकार सरकारला एकच विनंती आमच्या सर्व भगिनींकडून सर्व महिला वर्गाकडून की आम्हाला न्याय पाहिजे आणि निफाडमधील आशा ज्या आहेत त्या आमच्याबरोबरच कामाला असतात त्यांना सुद्धा सिक्युरिटी पाहिजे त्या अँब्युलन्समध्ये एकट्या एकट्या जातात त्यांना सुद्धा कुठेतरी संरक्षण पाहिजे अशा जर घटना घडत असतील तर तिथे अतिशय अन्याय कार्यक्रम अशा व्यक्तीला शिक्षा देणं पात्र आहे आणि आम्हाला महिलांना महिलांना न्याय पाहिजे आज बघून घेतात कोणी बघतं मोबाईलवर बघतं आणि विसरून जातात पण ही महिला कुठेतरी जागृत ठेवावी आज महिला आहेत म्हणून सगळं जग दिसतंय आणि जर महिलाच नाही राहिल्या तर काय होणार आहे या जगाचं म्हणून आम्ही तुम्हाला सर्वांच्या भगिनींच्या वतीने नम्र विनंती करतो महाराष्ट्र सरकार मायबापला की आम्हाला न्याय पाहिजे असा अन्याय परत अशा डॉक्टरांमध्ये मॅडमांबरोबर यायला नको कारण कसं आहे आपण चोवीस चोवीस तास आपण ड्युट्या करत असतो आणि त्या ठिकाणी कुठलंही संरक्षण नसतं म्हणून सरकारने या बाबतीत अतिशय चांगल्या पद्धतीने जवळून लक्ष घातलं पाहिजे एवढंच आम्ही सरकारला विनंती करतो आणि माझ्या महिलांवर अन्याय दूर झालाच पाहिजे महिलांना न्याय मिळालाच पाहिजे अशा कार्यकर्तीला न्याय मिळालाच पाहिजे मिळालाच पाहिजे अत्याचार करणाऱ्या नराधमांना शिक्षा झालीच पाहिजे अत्याचार करणाऱ्या निराधमांना शिक्षा झालीच पाहिजे डॉक्टर संपदा मुंडे मॅडम यांना निर्णय दिलाच पाहिजे दिलाच पाहिजे मुंडे मॅडम यांना न्याय मिळालाच पाहिजे महिलांवर अत्याचार हा दुर्लक्ष दूर झालाच पाहिजे हे सरकार आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे